बौद्ध नवयुवक संघ रजिस्टर ची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झाली. पंचशील बुद्ध विहार एकोणीसशे सत्याहत्तरला लोकवर्गणीतून अस्तित्वात आले. सदर बुद्ध विहारात थायलंड येथील राजाने अष्टधातूची पाच फूट उंचीची बुद्धमूर्ती भेट दिलेली आहे. बौद्ध काळात बुद्ध लेणी ही ज्ञानाची, व्यापाराची व भिक्खूची केंद्रे होती. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेच्या घटनेत म्हणतात, बुद्ध विहारात शाळा, हॉस्पिटल, धम्म सेमिनरी, ग्रंथालये आदी बाबी असल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे पंचशील बुद्ध विहार साकारण्याचा आमचा मानस आहे. पंचशील बुद्ध विहार एक मजली असेल. सदर बुद्ध विहारात बुद्ध विहाराचा मुख्य गाभा असेल, त्याचबरोबर असलेला हॉल हा ध्यान साधनेसाठी असेल. भिक्खू निवास असेल. पहिल्या मजल्यावरती धम्म सेमिनरी असेल. सुसज्ज ग्रंथालय, सुसज्ज स्टडी सेंटर इत्यादी बाबी असणार आहेत. सदर संकल्प पूर्तीस नेण्यासाठी आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सहकार्य करून आम्हास उपकृत कराल ही विनंती.
मध्ये अमोल आहे, मी आहे, बरेचसे लोक आम्ही काम करतो. तर मुंबईतल्या बुद्धविहाराची एवढी मोठी वाताहत आहे, काही ठिकाणी जे एस आर ए आला, मग एस आर एच्या माध्यमातून आपली घरांची घरांची ज्या किमती वाढलेल्या आहेत. आज जे झोपड्याचे पंधरा लाखाच्या बिल्डिंग मध्ये गेला तर तीस लाखाचं होतं. आणि मग त्या माध्यमातून काही एस आर एच्या माध्यमातून बरेचसे लोक मग एस आर ए राबवतात. आणि मग सगळ्यांच्या डोक्यामध्ये हे असं की बाबा बिल्डरकडून आपण दोन तीन कोटी घ्यावं. मी म्हणत नाही की तुम्ही घेऊ नका, अक्षरशः सांगतो तुम्हाला डेमो जर बघायचे असेल मुंबईमध्ये फिरा, नाही केरळ जमलं तुम्हाला बाहेर जाता तर बांद्राला खारला गेला तुम्ही, आंबेडकर रोड आहे बांद्रा, तिथे जाऊन तुम्ही पहिला एस आर ए म्हणा बघा तुम्ही. मी प्रत्येकाला सांगतो की मुंबईतला आदर्श एस आर ए म्हणजे यशस्वी एस आर ए जर कसा चांगला राबवायचा असेल तर तो बांद्रा आंबेडकर रोड अठरावा रस्ता, त्याला शर्ली म्हणतो, त्या ठिकाणी जो एस आर ए आहे कोणते वादविवाद नाहीयेत. आपला जो एस आर ए बनतो इकडे हा उपनगरामध्ये म्हणजे आपल्या गोवंडी मानखुर्दमध्ये त्या एस आर ए मध्ये जी लादी लावतात ना टाईल, ती सुद्धा दोन वर्षांनी फुटते. परंतु तिथल्या जे एस आर ए मध्ये मार्बलच्या लादी येते त्यातमध्ये. हे का होतं? कारण मी बारा पंधरा वर्षापूर्वी त्या विहारामध्ये गेलो होतो. माझी चुलत आजी त्या ठिकाणी वारली, प्रेत झालं होतं, मयत झाली होती. आणि ते आठ वाजता घंटा बेल वाजायची बुद्धविहाराच्या वंदनेसाठी, सव्वा आठला वाजायची आणि साडेआठला वाजल्यानंतर तक्षशिला बुद्धविहार आहे तिथे, आता ते बनवलं गेलं. तर साडेआठ वाजता वाजल्यानंतर प्रेत जरी बाजूला असला तरी प्रेतावरती माणसं बुद्धविहारामध्ये येऊन साठ सत्तर डेली वंदना घेऊन परत ते मग बुद्ध बुद्धविहारातून जाऊन नंतर मग ते प्रेत स्मशानभूमीमध्ये नेऊन दफन केलं.
आता मी हा संदर्भ याच्यासाठी लावतो की आपण किती सगळेजण मिळून बसतो, उठतो, चर्चा करतो. बुद्धविहार हे चर्चेचं केंद्र आहे बाबासाहेबांनी उभं केलेलं, आणि इथे येऊन आपण विकार नष्ट करायचे, वादविवाद करायचे, सगळं झालं पाहिजे इथे. पण निर्णय मात्र योग्य तात्विक झाला पाहिजे. तात्विक निर्णय नंतर निघतो, कारण चार जरी विद्वान तुमच्यामध्ये असले, अभ्यासू लोक असले तर निर्णय निघतो शेवटी. तर अज्ञानी म्हणून त्याचा मुद्दा मांडणार आहे, पण तो मुद्द्याला उत्तर देण्याचं कुवत आपल्या सगळ्यामध्ये कोणामध्ये तरी पाहिजे, मग तो संघ यशस्वी होणार आहे. नाही तर वर्षाकार ब्राह्मण, बुद्धांच्या काळामध्ये एक वर्षाकार ब्राह्मण होता, तो काय करायचा, ब्राह्मण होता तो, आणि मग तो म्हणजे प्रत्येकाला वादविवाद करायचा. इथूनच एखाद्याला सगळ्याच्या समोर बाजूला न्यायचा, कानात बोलायचं, परत आणून बोल-, बोलायचं, काहीच बोलायचं नाही, फक्त बा-, बाबा ये इकडे. बाकीच्यांना वाटत हा त्याचा, हा या गुरुचा, या शिक्षकाचा खास विद्यार्थी आहे, काहीतरी वेगळंच सांगितलं, बाकीचे मग नाराज व्हायचे. म्हणजे आपल्यामध्ये हे वर्षाकार ब्राह्मण निर्माण होती होणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. थोडक्यात सांगतो की बाबासाहेबांची जी विचारसरणी आहे, येऊन मी एक सांगतो की हे काम करताना पहिल्यांदा मी राजरत्न आंबेडकर यांच्याबरोबर दोन वर्ष काम केले, अशोक आंबेडकर, राजरत्न आंबेडकर आणि मग मीराताई यांच्यापर्यंत मी पोहोचलो. नंतर मग अक्षरशः मला हे वाटतं की हे, हे संघटन छोटं आहे, पण दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाची बाबासाहेबांची पीपल्स एज्युकेशन सोसायटी किंवा इतर संघटना जे आहे, जेव्हा मी दस्तऐवज शोधायला गेलो त्या चॅरिटीमध्ये तर मला इन-, अ, निरीक्षणासाठी फायली उपलब्ध केला, पूर्ण गट्टी माझ्याकडे आणून दिली. माझ्यावर एक निरीक्षणासाठी त्यांचा चॅरिटीचा एक व्यक्ती ठेवला. अक्षरशः गट्टी पाहिली मी, बाबासाहेबांनी ड्राफ्ट केलेले सगळे, अ, दस्तऐवज जुने शोधले, तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांची नंतर ऍप्लिकेशनची सिग्नेचर असेल, सही, महाभाग आपल्या एवढ्या लोकांची सही फाडून घरात नेली. आता कुठे म्युझियम मध्ये ठेवली का त्यांनी? म्हणजे एवढा मोठा दस्तऐवज जो आहे हा भारतामध्ये नष्ट केला जातो, परंतु या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो दस्तऐवज आहे, इथले दगड, इथले तलवारी, इथे गुप्त म्हणजे आता खंजीर हे लंडनच्या म्युझियम मध्ये आहेत आणि आपण इथून बघायला लंडनमध्ये जातो. मी तर म्हणतो इंग्रज भारतामध्ये नसते तर इथे ब्राह्मणाने उद्ध्वस्त करून टाकले असते, कारण भारतातल्या लोकांना एवढं गांभीर्य नाही इतिहासाचं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, बाबासाहेब असं म्हणतात की बुद्धविहार कशी बनली पाहिजे, तर बुद्धविहारामध्ये शाळा महाविद्यालयांची निर्मिती झाली पाहिजे. जसं ख्रिश्चनांची चर्च आहे, ती चर्चच्या बाजूला शाळा असते, तसं आपली बुद्धविहार निर्माण झाले पाहिजे बाबासाहेब म्हणतात. आणि मग त्या बुद्धविहाराच्या माध्यमातून शाळा महाविद्यालय निर्माण झाल्यानंतर जो निधी उपलब्ध होईल, म्हणजे पैसे जमा होतील, त्या निधीच्या माध्यमातून फुल टाइम आणि पार्ट, पार्ट टाइम प्रचारकांची निर्मिती केली जाय गेली पाहिजे. बाबासाहेब सर्वात जास्त प्रचारकांवरती भर देतात आणि मिलिंद पन्ना बाबासाहेबांचा आवडता ग्रंथ जो आहे तो ग्रंथामध्ये किती महापुरुष विद्वान महान असले परंतु त्या विचाराला प्रचारक जर नसेल, महान असून सुद्धा विचार नष्ट होतील, त्यासाठी प्रचारकांवरती बाबासाहेबांनी भर दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण जे हे बुद्धविहार निर्माण करतो, ह्या बुद्धविहारातून मुंबई नाही अख्खं भारत इकडे जोडला जाईल.
कारण की इथे येणाऱ्या काळामध्ये जे आपण संकल्पना निर्माण करू इच्छितोय तर त्या बुद्धविहारातून पार्ट टाइम फुल टाइम, आता आधी म्हणजे बरेचसे लोक आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया जो काय यांनी केलं किंवा काय नाही, आता हे बोलायचं ना, आपण का निर्माण करू शकतो तर इथं पगारावरती आपण कामाला मुलं ठेवू, आपलीच मुलांना रोजगार देऊ, हे आपण भविष्य बघायला पाहिजे. तर मी आता काय जास्त बोलणार नाही. नंतरच्या वेळेस आपण प्रत्येकाचा रोल आहे. मला जे वाटतं की मी काम करणार आहे, कारण मी तेलंगणामध्ये गेलो तर तेलंगणामध्ये जपानमधून पाच सहा कोटी त्या भंतेने, बौद्ध धर्म भंतेने आणलं, निधी आणला, सहा एकर मध्ये बुद्धविहार बांधलेला आहे. एवन शौचालय ज्याथे बसतो तिथे थंड आणि गरम पाणी आहे. मला आधी माहिती नव्हती, मी अंधारात गेलो होतो, बराच वेळ बसलो थंडच पाणी होईना, नंतर कळलं की इथे थंड आणि गरम दोन पाणी असतात म्हणून. तर मी, मी हे मग या-, याच्यासाठी बोलतो की भारतामध्ये सुद्धा आपण कमी नाहीये, परंतु याची बांधणी व्यवस्थित बांधणी, याचं ह्या बुद्धविहाराची नोंद जपानने घेतली पाहिजे, असं आपण काम करायला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः जपानच्या गव्हर्नर मासुनागा बरोबर मी चेंबूर गोमटीमध्ये दोन हजार तीन ला फिरवलं, मला गांभीर्य माहिती नव्हतं, मी काम करत राहायचो, परंतु ती त्याची बांधणी कशी असेल, त्यातून उ-, अ, कसं उभं करायचं, येणाऱ्या काळामध्ये या, या बुद्धविहाराचं नेटवर्क जगभरात जाईल. आणि मग आपली, मला असं वाटतं की आपण म्हणजे आपलं गाव असेल सातारा सांगली तर मुंबईतून सातारा एवढंच करतो. मी तर म्हणतो आपण सगळ्या बौद्धांनी इतर बौद्धांशी संपर्क केला पाहिजे, केरळमध्ये गेलं पाहिजे, था-, म्हणजे, अ, राजस्थानला गेलं पाहिजे, हे सुद्धा बौद्ध आहेत. आणि इथल्या बौद्धांनी जपान, थायलंड जगभराशी लग्न, मुलाशी लग्न करायला पाहिजे ना. आता आपण भाईचारा निर्माण करायला पाहिजे. पूर्वीचे राजे लोक काय करायचे, या राजाने त्या राजावरती हल्ला करू नये, आक्रमण करू नये म्हणून दोन दोन लग्न करायचे. मग काय झालं, त्या राजाचा तो जावई झाला, कशाला हल्ला करेल तो. म्हणून आपण, अ, येणाऱ्या काळामध्ये बौद्ध म्हणून आपण जर जगतो तर बौद्ध म्हणून आपण वागता जगता आलं पाहिजे. थोडक्यात बोलतो की बाबासाहेब म्हणतात की माझ्या पश्चात कोण माणसे किती जबाबदारी काम करू शकतील, माझी ही जबाबदारी कोण घेईल, मला असे काही जबाबदार तरुण निपजतील व ही न-, ही जबाबदारी ते आपल्या शिरावर घेतील, असं बाबासाहेब म्हणतात. त्याप्रमाणे आपण या बुद्धविहाराच्या माध्यमातून काम करू, सगळ्यांनी योगदान देऊ. राग द्वेष ह्या विच-, विचारांवर एक मी कितीतरी ठिकाणी बघतो, एक फुल दिलं नाही म्हणून, आता आपण परवाचाच एक प्रसंग आहे, मी बोलत नाही सायन्सचा, एक फुल दिलं नाही म्हणून दहा वर्षाची बाई सही देत नाही आणि बुद्धविहाराचं कामच थांबलेलं आहे. एक फुल, एक फुल, एक फुल एवढं भारी आहे की बुद्धविहारच उभं होत नाहीये. असं होऊ नये, आपल्या एका अहंकाराने समाजाला वेठीस धरू नये. एवढं जरी आपण भविष्यात काम केलं तर खूप मोठी प्रगती आपण
सोमालाल सावरगाव पुढील साजरा करतील त्यांचा फोटो लावला. त्याचबरोबर आपल्या पदोलेख संघाच्या त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोला पुष्पार्पण करण्यासाठी माननीय अंजलीजी मोहिते, त्याचबरोबर कविताताई ते केदारे यांना मी विनंती करतो यांनी पुष्पार्पण करावं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्टॅच्यूला.